नमस्कार मित्रांनो, मी सूर्य डोंगरे, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं सकाळी स्वागत करत आहे. म्हणजे आत्ता आमची भात कापणी चालू झाली असा, म्हणजे कालपासूनच झाली, संध्याकाळपासून. काल आम्ही संध्याकाळी हो पूर्ण कापला हे बघा, आणि तिकडे सुकत घातला. म्हणजे काय पाऊस हे पडलो तर सुक सॉरी झाकून ठेवला, कारण पाऊस वगैरे पडलो तर. आता सकाळचे आठ वाजल्यात आणि आपल्या हे बघा मागे दिसतात हे वापे कापून, तो एक वापो, तो एक, आणि हे दोन कापून नंतर तिकडे त्या साईडीक जातो ना नदीच्या पलीकडे. तर आमची आता भात कापणी चालू झाली असा आणि हे काकांचे वापे होते, त्यांनी कापल्याने आणि त्यांनी तणशी केल्याने, कारण गेल्या वर्षी तणशी करूक नाही तर पाऊस पडलो आणि सगळा ह्या ढोरांचा खा ह्या होता म्हणजे गवात होता, तर फुकट गेलेला पावसामुळे. तर आता आम्ही असं म्हणजे भात कापल्यानंतर असं सुकत घातलं आता, आणि सुकत घातल्यानंतर पेंडवे बांधले जातात आणि पेंडवीनंतर तर आम्ही मैदान करताना म्हणजे झ झोडूचा झोडता त्या ठिकाणी. तर आता हे बघा अर्धो वापो कापलेलो. तर मित्रांनो हे बघ त्यात दाखवतं की भात ह्या हे वापो कापून झाला, हे वापो संध्याकाळी कापला आणि हे वापो आम्ही पावणे सातपर्यंत कापला संध्याकाळचा. आणि संध्याकाळचा भात कापून मस्त होता. हे सगळं कापून तो वापो हा एक गोल, त्याच्या खाली एक वापो, आणि हे दोन नंतर उद्याक ठेवचे आहेत, कारण त्यांची पात हिरवी असा, त्या साईडीक हळद असा. आणि ह्या सगळ्या आता भात आम्ही सुकत घातला, बरोबर की नाही. इकडे तणशी आहेत, गेल्या वर्षी फसली लोकांची ह्या केल्याने काय केल्याने आपण पाऊस पडलो आणि पेंडका सगळ्याशी अशी वाफ्यात धरली, त्याच्याकडे गवात कुसला, या अशी तणशी करून घेतली म्हणजे जेणेकरून भात गवात चांगला होता ना. अजून लोकांनी भाता कापूची असत, यासाठी शाळा, त्यासाठी आपली हळद, आणि ह्याच्या पलीकडे आपल्याकडे नदी आहे आणि आमचा घर ह्याच्या ह्या घराच्या समोर दिसतं ना आता घर, त्याच्या पुढे पाठी तिकडे घर. तर सकाळचं वातावरण खूप भारी आहे. तर मित्रांनो वरचो वापर झालो, ह्यो वापर झालो आणि पांढरे दुकंडे छत्री घ्या आता, छत्री घ्या जा, कापून घ्या आता.
कसा होईल चला.
हे वापर झालो आणि आम्ही त्या वाप्यात जातो खायच्या समोरच्या. इकडचो वापर आता दिसतच नाही वापो, ह्यो हे उद्या कापूचा हकड ना जरा,
तो आयलो का
मग खडे जातास तुम्ही.
मी वरना तर हे का यो का सांग बाबू
ते छत्री घ्या जा, घ्या जा, भात कापताना पाठीक बांधाय तुमच्या.
नको.
लय चमक होता घ्यावा.
हां, तर आपल्या घेऊ आपो कापूचो अर्धो, आणि एक दोन तीन चार चार पाच साडेपाच साडेचार वाप्याचा भात जोडूचा.
हम्म. कोकणची झडतर होती.
पोले तकडे यंदा कमी केलेला आता. मोकळी झाली यंदा का दिवाळी.
हा?
तुमची मोकळी झाली दिवाळी.
पण
काढा आहे तो एक.
कसं होईल?
तर मित्रांनो आता दुपारचे वाजले आहेत किती पांडू? तीन वाजले. आणि आता तीन वाजता आम्ही भात झोडू केला.
थांब थांब थांब.
कशा मांजूर गेला म्हणून पांडू थांबलो.
मांजर आडे गेला.
मांजूर गेला गाड्या तर पाच मिनटं थांबत असं असं म्हणतो. या हरिभवानी यांचा घर आहे हा.
होय
आम्ही हा व्हिडिओ बनवतो का भाऊ.
होय होय.
सरलो सुकत घातल्याने कुसलो हा सरलो त्यांनी पावसात कापल्याने ना.
हम्म, कुसलो हम्म.
जाऊया इकडनं जायचं आता झालं ना.
हां चला चला.
अच्छा आमच्याकडे पांडू दुखंडे आमच्याकडे ते कामाला आहेत आणि ते भाता सुकत घातले आहेत बघा कशी मस्त आहे की ना पांडू.
होय.
असं दोन चार दिवस दिले ना, पंधरा दिवस जर पावसानं उसंत घेतल्यानंतर लोक भात कापून मोकळे होते ना.
अरे आपण हे दोन चार पंधरा दिवस चार पाच दिवस होतो पावसाळ्यात.
पंधरा दिवस म्हणजे मोठी ज्यांची शेती आहे त्यांना पंधरा दिवस होईना रे.
हा मोठी कोपरे तुमची.
मग आणि जो कालचो वाफो तो आम्ही हळूहळू कापीत होता.
हम्म.
आणि हकडे आमचा खळा म्हणजे पूर्वी कसं माहीत आहे, पूर्वी लोक जमीन करून काय पांडू खळा करायचे. खळा म्हणजे आपण घराकडे खळा करायचे.
हो हो खळ्या कापा काय.
आता खळा करून कागद घालतात चार बाजूनी का पातळा ताणल्याने की आमचा हय मध्ये येऊन टेबल आमचा आता बघा.
हो होय होय.
आता बघा बारक्या टेबल आहे, त्या टेबलावर आम्ही झोडताला.
हम्म, हम्म.
आता एवढा ह्या झोडून ते दोन वाफे खालचे आहेत ना, खाली दोन वाफे आहेत ते कापलेले, ते आपल्या बांधान पुन्हा झोडूचे म्हणजे आज शक्य नाही हा.
हम्म, हम्म.
झाल्यास एक वाफो तरी झालो तरी माफ झाला काय हो.
होय
उद्या आपण पेंडका आणून ठेवला आणि मग आता आपल्या आता कपडे ड्रेस वगैरे करूचो. तर पांडू शेठ हे पांडू दुखंडे मोहळातले आहेत आमचे. तर दुपारचे तीन वाजले आणि इकडे सावळी आहे म्हणून आमका वाटत नाही हा. लोक काय काय उन्हात जोडतात ना, बेकार परिस्थिती आहे.
होय सकाळी
पांडू शेठ काही जोडत बघा. हा तुझ्या हे टेबलावर किती जोडतात माहीत आहे की भात झाडासाठी, गोटो झाडासाठी. आणि कडना किती बांधायला माहीत आहे, ह्याच कडना ह्या सगळा. जेव्हा पेंडी आपटत तर गोटो उडावता, त्याच्यामुळे उडावता नाही, उडावल्यानंतर तो कापडा कापडा पुन्हा भुतू पाडतो. त्याच्यासाठी तो तो कागद आत घेतला नाही, हिरो कापड हिरो कागदाच्या आतमध्ये घेऊ कोणतो.
तो घेतलं तो काय.
तर मित्रांनो झा मागाचा वजा होता झा झोडूचा, हा झोडून झाला ह्या बघा. त्याच्यानंतर ह्याच्यावर सूप मारला जाता आणि ह्या भुसकाट, ह्या भुसकाट जर नाकात गेला तर माणूस हैराण होता. काय पांडू शेठ, पांडू शेठ ह्या कसा मारतात, सूप कसा मारतात?
तर भात जोडून झाल्यानंतर आम्ही भुसकाट जमा केला आणि पांडुशेठ आता कसा हे बघ सूप मारतात असं. सूप मारायला म्हणजे आतमधला भुसकाट उडावतात हे बघ, असं सूप मारत असं म्हणजे जी घाण असतात ती बाहेर जाता. आणि जेव्हा वारे होता म्हणजे फॅनवर तेव्हा त्या बरं नाही घाण ना, मगाशी आपण त्याच्यासाठी मारावं लागतात आता पेंडी. तर ह्या पटापटा भरता तकडचा हानूचा. गौऱ्या ए गौऱ्या, आणि आमचा भात कापू गौरीला बाप. गौरी ये, गौरी ये ये. आ. भात कापू गेला पांढरा आता लाल होत आता. आता पेप्सी खायत बसान.
चार्जिंग लावा.
चल तुमच्या घरात बघतो. हा हा, पाणी बाटली आहे ठेवली अर्धी. पाण्याचं साधा आहे ना हा बाटली एकच आणतो बाटली.
एका पाणी ठेवलं येतं का पिऊक ना हायता आधी हातात ठेव.
आणतो.
तर मित्रांनो संध्याकाळच्या वाजल्यात सहा आणि आता ह्या शेवट म्हणजे आजचा दिवस शेवट. हे मगाशी मोठं झोडला ते मोठले आणून ठेवलं भरून, आता ह्या थोडा भरतला. आणि तर मित्रांनो म्हणजेच आता संध्याकाळचे सहा वाजलेत. सक सकाळी जे आठ वाजता निघाला ते संध्याकाळी सहा वाजता. खूप दमा होता आणि हे आता भरून आपल्या घराकडे न्यायचा मोठले कपाळावर इलाज नाही ते का. पटापटा भरते. तुमका सूप कसा मारता दाखवलं मग अशी पांडू शेटने आपला मारला. आणि आता इकडे मी सूप मारते पटापट भरते आणि ह्यो सरलो ह्यो गाई गुरांका वापरत मागीर.